नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार नवीन एक पदार्थ मुलांच्या टिफिनसाठी किंवा अगदी नाश्त्यासाठी सुद्धा करू शकता आणि तो पण बीटापासून, म्हणजे पौष्टिक असणार. सो आपण बनवूया आज टिफिनसाठी एक नवीन पदार्थ. चला तर मग आपण केलेलं आहे सर्वात प्रथम बीट मी सोलून घेतलेला आहे आणि आता ते आपल्याला घ्यायचं आहे किसून. किसून बीट आपण घ्यायचं आहे व्यवस्थित. एक बीट सफिशियंट होतो. मी सध्या दोन वाटी रवा याच्यापासून एक पदार्थ बनवणार आहे, त्यासाठी मी एक बीट घेतलेला आहे आणि हा बीट आपण व्यवस्थित घेतला आहे किसून. किसून घेतल्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं एक भांडं, त्याच्यामध्ये टाकायचं आहे बीटचा जो आपण किस केलेला आहे तो टाकायचा आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला करायचं आहे एक पेस्ट. तसं तुकडे करून सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी किस केलेला आहे कारण व्यवस्थित अशी बारीक पेस्ट व्हावी म्हणून. आता मी घेतलेला आहे रवा, अंदाजपंची घेतलेला आहे, पण ह्याच्यामध्ये अंदाजे दोन वाटी रवा मी घेतलेला आहे, जो आपण उपम्यासाठी वापरतो तो रवा आहे. या रव्यामध्ये आपण टाकायचा आहे पाऊण वाटी दही. दही आंबट नाहीये खूप, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा वापर केलेला आहे. थोडंसं तिखटपणा मस्त लागण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये टाकतोय मिरची, ही मी ठेचून टाकलेली आहे. आलं घेतलेलं आहे किसून, पण आलं तोंडाला लागायला नको म्हणून फक्त त्याचा रसच आपण या रेसिपीमध्ये वापरणार आहोत, कारण ही मुलांसाठी आहे आणि जनरली आलं तोंडाला लागलं का त्यांना आवडत नाही. हे बघा, बीटाचं सुद्धा एक साईडला मी व्यवस्थित अशी पाणी टाकून पेस्ट केलेली आहे आणि आता ही पेस्ट आपण ॲड करणार आहोत आपल्या या रव्यामध्ये, या बॅटरमध्ये. ही पूर्णच्या पूर्ण जेवढी आहे तेवढी मी सगळी घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्या चवीपुरतं मीठ. अगदी घाईमध्ये पटकन होणारी रेसिपी आहे आणि मुलांना थोडंसं कलरफुल असल्यामुळे फार आवडते आणि झटकेपट सकाळी उठून ती रेसिपी होते सुद्धा. आणि इवन ही व्हिडिओ जी आहे ही सुद्धा मी सकाळी माझ्या मुलीला टिफिनसाठी बनवतानाच मी ही केलेली आहे. सो छान रेसिपी होते. मुलगी माझी खूप बघितल्यानंतर असं कलरफुल जेव्हा वाटलं तिला तेव्हा की मम्मी आज छान होता टिफिन, आणि जाताना सुद्धा ती इवन खाऊनच गेली. तर छान अशी रेसिपी होती, झटकेपट होणारी आहे आणि व्यवस्थित असं आता आपण मिक्स करून घेतलंय. कलर बघा किती सुंदर आलेला आहे बीटमुळे. आपल्याला जेवढी कन्सिस्टन्सी हवी आहे तेवढी आपल्याला करून घ्यायची आहे याच्यामध्ये. आणि थोडंसं रवा असल्यामुळे ही फुगणार आहे, त्यामुळे पाणी त्याप्रमाणे टाकायचं आहे आपल्याला, कारण फुगण्यासाठी सुद्धा आपल्याला पाण्याची गरज लागणार आहे. फुगल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांनंतर मग आपण पाणी ॲडजस्ट करूया की आपल्याला किती पातळ हवं आहे. आता हे थोडंसं रेस्ट करत ठेवूया, तोपर्यंत आपण करूया दुसरी कामं.
आपण इडली पात्रामध्ये ही जी इडली बनवणार आहोत रव्याची बीट रवा इडली, हिला आपण ग्रीसिंग करून घ्यायचे प्लेटला पहिल्यांदा तेलाने. तोपर्यंत पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, आपण इतर तयारी करून घेऊया. आणि आता मी करते आहे चटणी. सो चटणीसाठी आपण सर्वात प्रथम खोबरं वापरणार आहोत. हे ओलं खोबरं आहे जे अंदाजपंचे मी चार ते पाच चमचे याच्यामध्ये घेणार आहे. आणि हे जे लवकर व्हावं म्हणजे चटणी आता मी परत खोबरं खवणत बसणार तर मग वेळ जाणार, त्यामुळे मी हे आदल्या दिवशी रात्रीच ही तयारी करून ठेवली होती, खोबरं खवणून ठेवलं होतं. याच्यामध्ये टाकणार आहे मी मिरची, ही खूप तिखट नाही आहे त्यामुळे मी दोन मिरचीचा वापर याच्यात केलेला आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकायचे, अगदी दोन पाकळी आपल्याला टाकायचं आहे लसूण. लसणाचा जास्त वापर ह्याच्यामध्ये करायचा नाही. कोथिंबीर टाकायची मात्र भरपूर आणि मस्त बारीक ग्राइंड करून घ्यायचे आणि आपली चटणी झालेली आहे रेडी. छान कलर आलेला आहे कोथिंबीरीमुळे. आणि ह्याच्यामध्ये दिला आपण मस्त तडका. ह्याच्यामध्ये तडक्याला मी जिरं, राई आणि कढीपत्ता, थोडंसं तेल याचा वापर केलेला आहे. चटणी झालेली आहे रेडी. आणि आपलं हे जे रव्याचं बॅटर होतं ते सुद्धा व्यवस्थित फुललेलं आहे. ह्याच्यामध्ये टाकते मी इनो. इनोला ॲक्टिवेट होण्यासाठी आपण थोडंसं त्याच्यावरती पाणी टाकायचं आहे आणि ह्याला घ्यायचं आहे मिक्स करून. मिक्स केल्यानंतर लगेचच आपल्याला मात्र इडली करायला घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची टीप अशी आहे आपली की हे जे बॅटर आहे एकदा ॲक्टिव्ह झालं म्हणजे आपण जेव्हा इनो टाकतो तर लगेच आपल्याला एकतर ही इडली करावी लागते. तर जेवढं बॅटर आहे त्याच्या इडल्या, जर बॅटर उरलं तर पॅनवरती सुद्धा तुम्ही हे छोटे छोटे असे आकार टाकून ते वाफवून घेऊ शकता. परंतु नंतर पुन्हा आपण थांबवून ही इडलीचं समजा हा घाणा झाला आणि मग नंतर पुन्हा लावू तर तसं चालणार नाही, कारण की एकदा इनो टाकलं की आपल्याला पटकन ती वस्तू करावी लागते. त्यामुळे हे सगळे जेवढं आम्ही बॅटर बनवलं आहे तेवढं सगळ्या सगळं मी या इडली पात्रामध्ये लावते आणि जर उरलं तर मग मी त्याचं पॅनमध्ये लावून सुद्धा छोटे छोटे असे इडलीज करू शकते. तर त्या प्रकारे मी करणार आहे. तर हे आपलं आता इडलीचं लावून घेतोय. थोडंसं आकार वगैरे व्यवस्थित द्यायचा, छोटा चमचा पाहिजे असेल तर यूज करायचा, म्हणजे व्यवस्थितपणे आपल्याला ते लावती येतील. खूप छान असा पदार्थ आहे, झटकेपट होणार आहे, मुलांना सुद्धा आवडणार आहे, इवन मोठ्यांना सुद्धा आवडेल अशा प्रकारचा हा पदार्थ आहे. आणि टिफिनला नेहमी काय करायचं हा तर मोठा प्रश्न असतो, तर मुलांना काय आवडेल. आणि आता ह्याच्यामध्ये टाकले आपण बीट, बीट टाकल्यामुळे काय होणार आहे, एक तर मुलांना पौष्टिक असं काहीतरी जाणार आहे आणि मुलांना कळणारही नाही मेन म्हणजे. तर सुंदर अशी रेसिपी तयार होते आणि झटकेपट होते. तर हे आपल्या सगळ्या इडल्या झालेल्या आहेत रेडी. आणि मग हे इडली पात्र जे आहे माझं अशा प्रकारचं आहे ज्याच्यामध्ये चार इडली एका डिशमध्ये लागतात आणि हे असं स्टँड आहे. आता हे स्टँड आपण गरम पाणी मी ऑलरेडी करत ठेवलं होतं त्याच्यामुळे ठेवूया आणि एक दहा ते बारा मिनिटासाठी मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण हे शिजवून घेतलेलं आहे. आपले इडली झाले तर रेडी. आणि बीट रवा इडली जी आहे ती असं बघा अगदी इझिली निघते, खूप छान जाळीदार अशी इडली तयार होते. तुम्हाला जाळीचं बघा लगेच दिसत सुद्धा असेल, खूप जाळीदार आणि छान इडली तयार होते. आणि आता करूया आपण सर्व.
तर बाकीच्या मी काढून घेते, त्या पण प्लेटमध्ये लावून ठेवूया आणि अगदी इझिली निघतात, अजिबात चिटकत वगैरे नाहीत. फक्त पाण्याचं प्रमाण मात्र बेताचं घाला, खूप पातळ असं बॅटर बनवायचं नाहीये, सैलसर नाही बनवायचे, थोडं जाडसर बनवायचे. तर आता हे बाकीचे आपल्या इडल्या झाल्यात रेडी. आणि रेसिपी जर आवडली असेल तर सर्वात पहिले करून बघा आणि आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा. सो आपल्या सगळ्या झालेल्या आहेत इडल्या रेडी. तर याच्यासोबत आपण खाऊ शकतो नारळाची चटणी. सो नारळाची चटणीसुद्धा आपण बनवलेली आहे, ती ठेवूया बाजूला आणि छान असा मस्त नाश्त्याचा आस्वाद घेऊया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.